मंडळी, तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत आहे का? आणि नसेल माहीत तर हा व्हिडिओ नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण kuldevta जर माहीत नसेल तर काय करावं, kuldevta कशी ओळखावी याबद्दलची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मंडळी, बऱ्याच लोकांना kuldevta माहीत असेल आणि बऱ्याच लोकांना आपली kuldevta नेमकी आहे कोणती हे माहीत पण नसेल. तर आपल्याला आपली kuldevta नेमकी आहे कोणती हे जर माहीत नसेल तर आपल्या हातून आपल्या कुलदेवतेची पूजाही झाल्या जात नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये भरपूर अडथळे येतात, समस्या येतात, घरात काही ना काही कारणावरून वादविवाद सुरू होतात. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेची मूर्तीची स्थापना करून तिची नित्यनियमाने पूजा अर्चा केली पाहिजे. पण काहींना तर आपले कुलदैवतच माहीत नसेल तर अशा वेळेस काय करावे हा मोठा प्रश्न पडलेला असतो. प्रत्येक घराण्याची एक कुलदैवत असतंच. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. आता कुलदैवत आणि कुलदेवी म्हणजे काय, आपले कुलदैवत कुठे आहे, त्याचे महत्त्व काय आहे, कुलदेवतेसंबंधी आपले कर्तव्य काय आहे, असे बरेचसे प्रश्न नवीन पिढीला पडलेले असतात. याचं कारण एकच की विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरं सांगणारी ज्येष्ठ मंडळी आपल्याजवळ नसतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. मंडळी, kuldevta हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. आपल्या कुळाची देवता ती kuldevta, ज्या देवतेची उपासना केल्यावर आपल्या मूलाधार चक्रातील कुंडलिनी जागृत होतात. आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की कुंडलिनी शक्ती जागृत होतात म्हणजे काय? ज्या देवतेची उपासना केल्यामुळे आपल्या आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो ती देवता म्हणजे आपली kuldevta. मंडळी, kuldevta ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव असं म्हणतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. आता तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर त्याचे दोन नियम आहेत. आता पहिला नियम कोणता आहे ते पाहूया आपण. तर रोज सकाळी आणि संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवाबत्ती करतो त्यावेळेस आपण आपल्याला बसायला बसकर घ्यायचं, त्यानंतर स्वतःला कुंकू लावून घ्यायचं, रोजची सकाळची पूजा करायची, दिवा लावायचा, धूप दीप दाखवायचं. तर रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला श्री देवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. रोज आपण एक माळ तरी या मंत्राचा जप करावा. मग काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपली kuldevta माहीत होते. मग ते कुलदेव असेल किंवा कुलदेवी असेल. आता मंडळी, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की आपल्याला कसं माहीत होईल, कसं कळेल? तर रोज हा जप आपण मनोभावे खऱ्या श्रद्धेने करावा. म्हणजे काही ना काही असं होईल जसे की कोणीतरी आपल्या घरामध्ये येईल, कोणीतरी ज्येष्ठ मंडळी येतील आणि आपल्याला सांगून जातील की तुमची कुलदेवी किंवा कुलदेव हे आहेत, किंवा स्वप्नात आपल्याला कोणते ना कोणते देवी देवता दिसतील आणि आपल्याला अशा रीतीने साक्षात्कार होतो. हा भरपूर लोकांचा अनुभव आहे. जर तुम्हाला कुलदैवत माहीत नसेल तर तुम्ही सुद्धा हा जरूर उपाय करून पहा. हा जप करायला सुरुवात केल्यानंतर काही दिवसातच कळेल तुम्हाला तुमचे कुलदैवत कोणते आहे. हा बऱ्याच लोकांना आलेला अनुभव आहे. आता दुसरा पण नियम पाहूया आपण. तर आपले कुलदैवत म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधून कोणाचं तरी रूप असतं. म्हणूनच आपली श्रद्धा यामधून ज्या देवावर असेल त्यांची आपण उपासना करावी. अशी उपासना केली तरी आपल्या कुलदैवताची कृपा आपल्यावर होते. मग आपल्याला कुलदैवत माहीत करून घेण्याची गरजच पडत नाही. जर तुमची श्रद्धा ब्रह्मा, विष्णू, महेश्वर असेल किंवा आदिमायावर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्या नामाचा जप करा, तरी आपली सेवा कुलदेवताला लागते आणि त्यांची कृपा आपल्यावर होत राहते, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. मग आता तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा. म्हणजे काय, तुम्हाला कुलदैवत माहीत असेल किंवा या मार्गातून माहीत होईल तर वर्षातून एक वेळेस या कुलदेवी किंवा कुलदेवाचे दर्शन तुम्ही नक्की घ्यावे. याने घरात शांती, सुख, समृद्धी राहते, घरातून आजार निघून जातात. आता हे तर सांगितलं मी तुम्हाला कुलदेव आणि कुलदेवी आपली कशी ओळखावी. तर आता मी तुम्हाला आपल्या कुलदेवीची पूजा कशी करावी, कुलदेव आणि कुलदेवीच्या पूजनाचे फायदे काय आहेत हे पण सांगते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपापल्या कुलदेवीची पूजा ही आपण नेहमी केलीच पाहिजे. तसेच आपल्या कुलदेवीचे रोज नामस्मरण केले पाहिजे आणि कुलदेवीची पूजा ही केल्यास आपल्याला फायदे तर होतातच, पण तसेच आपल्या अडचणी, तुमची संकटे, दुःख दूर होण्यास मदत होते. कुलदेवता ही आपल्या घराचा एक मुख्य भाग असतो. कुलदेवता ही आपल्या घराची आई असते. त्यामुळे कुलदेवतेची उपासना ही करावी आणि उपासना करताना कोणत्या गोष्टी पाळाव्यात हे मी सांगणार आहे. पहिलं म्हणजे आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक यापैकी एक तर आपल्या घरात नक्की असावं. तसेच जर पूर्वीपासून असले टाक असतील तर खूपच छान, पण जर टाक नसतील तर एक फोटो तर नक्कीच असावा आणि त्या फोटोची पूजा ही रोज करावी. मित्र आणि मैत्रिणींनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेचा मंत्र जप हा दररोज केला पाहिजे. तो जप एक माळ तरी केला पाहिजे आपण रोज. आपली kuldevta कोणती आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा जप करा, नियमित करावा. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेचा जो वार आहे त्या दिवशी उपवास हा नक्की करावा, यामुळे खूप फायदा होतो. तसेच तुम्हाला जर तुमच्या कुलदेवतेचा वार कोणता आहे माहीत नसेल तर तुम्ही मंगळवार करावा, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे मंगळवार हा देवीचा वार आहे. मित्रांनो, शेवटची गोष्ट ही आहे की वर्षातून एकदा तरी घरातील सगळ्यांनी मिळून आपल्या कुलदेवतेला नक्की जावं आणि कुलदेवतेचे दर्शन घ्यावे आणि महिलांनी देवीची ओटी ही नक्की भरावी. तुम्ही वरती सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पाळत असाल तर तुमची कुलदेवता ही प्रसन्न नक्कीच होते. आणि शेवटची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की तुमची कुलदेवता तुम्हाला जर जागृत ठेवायची असेल तर तुमच्या देव्हाऱ्यावरती तुम्ही एक मंगल कलश स्थापित नक्की करा कुलदेवीच्या नावाने.
तर असं केल्याने आपली kuldevta ही जागृत राहते आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावर हमेशा राहतो. आता मंगल कलश म्हणजे काय? एक तांब्याचा तांब्या घ्या किंवा पितळेचा घ्या, त्यामध्ये पाणी घ्यायचं भरून, त्यामध्ये थोडेसे अक्षदा, हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी घ्यायची, एक फूल टाकायचं, दुर्वा टाकायच्या थोड्याशा आणि त्यावरती नागिनीचे पानं किंवा आंब्याचे पानं घ्यायचे आणि त्यावरती एक नारळ स्थापित करायचा. आणि आपण जिथे कलश हा ठेवणार आहोत मंदिरामध्ये, कलशाखाली अष्टदल कमल काढायचं किंवा तांदळाने, किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हा कलश स्थापित करायचा. कलशाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि देवीच्या स्वरूपामध्ये त्याची आपण पूजा करायची. आणि 4 दिवसाला, 8 दिवसाला किंवा शक्य असेल तर तुम्ही रोजही त्यामधलं पाणी बदलू शकता. नागिनीचे पानं किंवा आपण आंब्याचे पानं ठेवलेले आहेत ते आपण 4 दिवसांनी बदली करायचे खराब झाल्यावर, किंवा 8 दिवसाला जरी तुमचे खराब झाले नाही तर तसेच ठेवू शकता तुम्ही, 8 दिवसाला बदली करा. मात्र आपण पाणी बदलायचं, नारळ पाण्याने धुवून घ्यायचा म्हणजे तो तडा जाणार नाही. अशा प्रकारे आपण मंगल कलश आपल्या मंदिरामध्ये स्थापित करायचा कुलदेवीच्या नावाने, म्हणजे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर हमेशा राहतो. तर अशा प्रकारे तुम्ही कुलदेवीचा कलश नक्की स्थापित करा, तुमच्यावर तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद नक्कीच राहील. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.